Sunil Shinde.
सभापती महोदय, 260च्या या सत्ताधारी पक्षाच्या प्रस्तावाला विरोध करत असताना आज या प्रस्तावाच्या माध्यमातून ज्यावेळेला प्रस्ताव वाचतोय त्यावेळेला स्वतःची पाठ कशी थोपटून घेत आहेत हे याच्यातनं दिसते, परंतु येणाऱ्या निवडणुकांमध्ये हे सगळं उघडं झाल्याशिवाय राहणार नाही, कारण तसा लोकसभेने रिझल्टही दिलेला आहे.
त्यांना भाषण करायला नाव घेतलं त्यांचं.
विशेष करून कायदा सुव्यवस्था असेल, घर बांधणी असेल, शहरातली आरोग्य सेवा असेल किंवा महानगरपालिकेच्या माध्यमातून मिळणाऱ्या वेगवेगळ्या सेवा असतील, या सगळ्या निवडणुकीच्या जुमलेबाजीतनं चाललेला हा सगळा एक असा एक खोटा असा या ठिकाणी घोषणाबाजीचा संपूर्ण प्रवाह आहे. आणि त्यामुळे या प्रस्तावाला विरोध करत असताना अगदी थोडक्यात सांगायचं तर कायदा आणि सुव्यवस्था या ठिकाणी आपण म्हणताय, परंतु ज्यावेळेला पोलिसांचं संपूर्ण एकंदर गुन्ह्याचं रेकॉर्ड पाहिल्यानंतर इतर वर्षांपेक्षा यावर्षी गुन्ह्यांमध्ये अतिशय वाढ झालेली आणि विशेष करून या ठिकाणी ड्रग्सच्या गुन्ह्यांमध्ये जास्त वाढ झालेली असेल, रस्त्यावरून चालताना होणारे अपघात असतील आणि त्याच्या माध्यमातून मिळणाऱ्या त्या आरोपींचं संरक्षण असेल, या सगळ्या गोष्टीची आता मुंबईकरांना सवय झाली आहे, शहरवासियांना सवय झालेली आहे. शहरामध्ये कुठेतरी फार मोठं प्रकरण घडलं की मग त्याच्या विरोधात कारवाईला सुरुवात करायची आणि मग फार मोठं काहीतरी कायद्याच्या साठी आम्ही हे करतोय असं या ठिकाणी बागलबुवा निर्माण करायचा. आपण अलीकडच्या काळामध्ये ड्रग्सच्या बाबतीत विशेष करून फक्त केवळ बोलतोय, परंतु खऱ्या अर्थानं ड्रग्सवरती किंवा या अंमली पदार्थांवरती आपल्याला नियंत्रण आणण्यासाठी आपली तेवढी यंत्रणा आहे का? जी जी या बाबतीतली यंत्रणा निर्माण केली आहे, मग पोलीस स्टेशन असेल किंवा तिकडची संपूर्ण मनुष्यबळ यंत्रणा असेल, हे नेमकं त्याला पूरक आहे का? हे त्याच्याबद्दल योग्य तऱ्हेने काम करतंय का, किंवा त्यांचं काम करत असताना त्यांना काय अडचणी आहेत का? या सगळ्या गोष्टी आपण कोणीही लक्षात घेत नाही आणि त्यामुळे अलीकडच्या काळामध्ये ड्रग्ज घेण्याचं प्रमाण किंवा ड्रग्ज विकण्याचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे. आणि विशेष करून हल्ली अलीकडच्या काळामध्ये फार फार मोठ्या किमतीचं ड्रग्ज घेणं आणि त्याचं सेवन करणं ही मोठ्या लोकांची एक सवय झालेली आहे, फॅशन झालेली आहे आणि त्याच्यातनं सर्वसाधारण माणसांचा इथे बळी जातोय. अलीकडच्या काळामध्ये आपण छोट्या छोट्या रेस्टॉरंटवरती कारवाई करतो, या संदर्भाने कारवाईचा देखावा करतो, परंतु मोठमोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये रात्रभरच चाललेलं असतं, त्यांच्याकडे कोण बघणार? तिथे जाण्याची कोणाची हिंमत होत नाही, त्यांच्याकडे बघण्याची कोणाची हिंमत होत नाही. त्यामुळे हा केवळ बागुलबुवा या ठिकाणी अशा तऱ्हेने जनतेच्या मनामध्ये धूळफेक करून आपण स्वतःची पाठ थोपटून घेता कामा नये असं माझे या प्रस्तावाच्या माध्यमातून सरकारला सांगणं आहे. आणि विशेष करून आपण या ठिकाणी आता गृहनिर्माण मंत्री सुद्धा बसलेले आहेत.
आपण या ठिकाणी फार गाजावाजा करून आम्ही दिल्लीतनं राष्ट्रपतींकडून वटहुकूम आणला, आता मुंबई शहरातले किंवा शहरातला मालक वर्ग हा वटणीवर येईल आणि जो रिडेव्हलपमेंटला आपल्याला सहकार्य करीत नाही तो सहकार्य करेल. मग आपण 79A 79B कायद्यात त्या ठिकाणी तरतुदी केल्या, परंतु तू काय अवस्था आहे 79A 79B ची? आम्ही तर खऱ्या अर्थानं मी शाखा प्रमुख असल्यापासून या रिपेअर बोर्ड असेल, मुंबई बोर्ड असेल, स्लम बोर्ड असेल, आम्ही यांच्याशी संपर्कात आहोत. इकडचा अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग सगळ्यांना मी दोष देणार नाही, परंतु अलीकडच्या काळामध्ये फॅशन झालेली एक किंवा कुठेतरी इनडायरेक्टली मालकांना सहकार्य करण्याचं तिकडच्या अधिकाऱ्यांचं षडयंत्र आहे. मी तर नाव घेऊन सांगेन की DYC काळे नावाचे ग्रहस्थ आहेत रिपेअर बोर्डामध्ये. तुम्ही एकदा 79A दिली मालकाला, मालक लक्ष देत नाही, त्याच्यानंतर 6 महिन्याने 70B9ची नोटीस तुम्ही मालकाला देता, 6 महिने मालकानेही लक्ष देत नाही, रहिवासी समोरून येऊन आपला प्रस्ताव सादर करायला मागतायत, परंतु या ठिकाणी प्रस्ताव सादर न करून घेता त्या ठिकाणी जबरदस्तीने सुनावणी आयोजित करायच्या. तुम्ही संपूर्ण ह्या दक्षिण मध्य मुंबईत ज्या ज्या जुन्या इमारती आहेत तिकडे लक्ष द्या. ज्यांना ज्यांना 79A 79B issue केलेले आहेत त्याची गरज नाही. तुम्ही कायद्यात स्पष्ट प्रोव्हिजन केलेले आहे. कायद्यात प्रोव्हिजन केलेली असताना पळवाट काढण्यासाठी व्हीपीच्या सहीने एक SOP त्या ठिकाणी तयार केली गेली आणि त्या SOP मध्ये पण अशा तऱ्हेच्या प्रोव्हिजन केल्या गेल्या की त्याच्यामध्ये कुठेतरी या कामामध्ये दिरंगाई येईल आणि त्या मालकांना त्या ठिकाणी संरक्षण मिळेल. मला एक सांगा, तुम्ही कायदा स्पष्ट म्हटलंय की 79A आम्ही दिल्यानंतर मालक पुढे आला नाही तर 70B9 देऊन रहिवाशांनी पुढे येऊन आम्ही त्यांना NOC देऊ. आज त्या ठिकाणी लोअर परळमध्ये सीताराम जाधव मार्गावरती मेस्त्री बिल्डिंग आहे, त्यांनी अशा तऱ्हेने प्रस्ताव दिल्यानंतर त्यांचा प्रस्तावच रद्द केला सुनावणी घेऊन आणि त्या ठिकाणी 10 वर्षापूर्वी त्या लँडलॉर्डला दिलेला प्रस्ताव तो मान्य केला गेला आणि रहिवाशांना त्या ठिकाणी त्या अपेक्षा भंग केला गेला. आपण याची चौकशी करणार का? मी नाव घेतलंय काळे नावाचे DYC, हे स्पेशली त्या ठिकाणी त्या कामासाठी अपॉइंट केले गेले आहेत. त्यांच्याकडे एक एक प्रस्ताव गेल्यानंतर त्यांनी हिअरिंग घ्यायची, कोर्टाची कारणं दाखवायची, न्यायालयाची भीती दाखवायची आणि त्या सुनावणीच्या नावाखाली लोकांना त्या ठिकाणी ताटकळत ठेवायचं. हे काम सध्या रिपेअर बोर्डमध्ये किंवा त्या म्हाडामध्ये चाललेलं आहे. त्यामुळे मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की याच्याकडे आपण अतिशय गंभीरतेने बघा. आमच्याकडे नामजोशी मार्गावरती कडदोडी चाळ असेल, ही सगळी मंडळी त्या 70B9B 6 महिने पूर्ण झाल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी प्रस्ताव दिला, परंतु प्रस्ताव दिल्यानंतर त्या बिल्डिंगचा लँडलॉर्ड हा पुढे येतो आणि त्या ठिकाणी मग इथे आता भाड्याने कोण राहतो त्यांच्यावरती न्यायालयीन कारवाई करा, या ठिकाणी ब्लड रिलेशन मधला कोण दुसरा नातेवाईक राहतो त्यांच्यावरती कारवाई करा, अशा तऱ्हेचे न्यायालयीन भीती दाखवून त्या लोकांना त्यांनी दडपणाखाली ठेवलंय. मग फायदा का हा कायदा आणून? या फायद्याची अंमलबजावणी योग्य तरी होणार नसेल तर मग कशाला आपण फार मोठे व्यासपीठ निर्माण करून त्या ठिकाणी या घोषणा केल्या? आम्हाला वाईट वाटते की माननीय उपमुख्यमंत्री असतील, आपण असेल, आपण जनतेमध्ये गेलात, आपण सांगितलं की तुमच्यासाठी हा कायदा आणलाय, परंतु त्या कायद्याची अधिकाऱ्यांनी वाट लावलेली आहे, एवढं मात्र मला सांगायचं. या ठिकाणी याच माध्यमातून आपल्याकडे माझी विनंती आहे आम्ही बीडी चाळकरांना घरं देतोय, आपण त्या ठिकाणी काही अंशी प्रगती आहे, नाही म्हणता येणार नाही, परंतु त्या कामातही अधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी खोडा घालण्याचं काम चालू आहे. एखाद्या विशिष्ट गोष्टीचं प्लॅनिंग करायचं, आम्हाला आता पुढच्या 6 महिन्यामध्ये या 10 बिल्डिंग शिफ्ट करायच्या आहेत, अशा तऱ्हेने मग लोकांकडून त्या ठिकाणी संमती घ्यायची आणि मग कुठला तरी एखादा राजकीय कार्यकर्ता स्वार्थी हेतूने मग कुठेतरी सत्ताधाऱ्यांकडे जातो, त्यांचे फोन येतात, मग ते प्लॅनिंग त्या ठिकाणी रद्द केलं जाते किंवा त्या ठिकाणी प्लॅनिंग बदललं जाते आणि त्यामुळे बीडी चाळीचं हे जे काम आहे हे दिलेल्या मुदतीत होणार नाही, तर त्याच्यामध्ये अधिक कालावधी तिथे लागणार आहे. आणि विशेष करून तुम्ही जी एकूण एकंदर खर्च याचा तयार केलेला आहे, एकंदर त्या प्रोजेक्टची कॉस्ट तयार केलेली आहे, ती कॉस्ट वाढत चाललेली आहे, याची कुठेतरी शासनाने दखल घ्यावी. मी स्वतः अनेक वर्ष ह्या सगळ्यामध्ये पाठपुरावा करतोय. मी ज्यावेळेला विधानसभेत निवडून गेलो त्यावेळेला राज्यपालांच्या अभिभाषणावर पहिल्यांदा जर बोललो असेल तर बीडीचा रिडेव्हलपमेंटचा प्रस्ताव आम्ही त्या ठिकाणी ठेवला होता, परंतु दुर्दैवाने या चांगल्या स्कीमची अधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या मतांमुळे वाट लागते हे मला आपल्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. सभापती महोदय, या ठिकाणी आपण बीडीडी चाळीत राहणाऱ्या पोलिसांना, पोलीस बांधवांना, त्यांच्या कुटुंबियांना 2011 पर्यंतची एक डेडलाईन ठरवून त्यांना त्यांच्या नावावरती घरं आपण करून दिली वाजवी किमतीमध्ये. शासनाचं खरोखर मनापासून आम्ही अभिनंदन करतो, फार कमी किमतीत आपण दिलात. परंतु इतरही लोक आहेत ना, हा प्रोजेक्ट फक्त वरळीपुरता आहे, हा प्रोजेक्ट काय संपूर्ण राज्यभर आपण नेला नव्हता. आपण वरळीच्या जमिनीवरती बीडीडी चाळी आहेत आणि त्याची रिडेव्हलपमेंट करतोय, मग त्या ठिकाणी उरलेल्या पोलीस बांधवांना का आपण अपात्र करतोय, त्यांना का घरं देत नाहीत? जेमतेम त्याच्यामध्ये 100 ते 150 लोक आहेत जे नामजोशी मार्गापासून भोईवाड्यापासून ते वरळीपर्यंत, ही जी 150 175 लोक आहेत, शासन जर जनतेसाठी आहे मग उरलेल्या 150 175 लोकांना त्याच किमतीत किंवा थोडंसं त्या क्रायटेरियामध्ये बसत नसतील परंतु त्या ठिकाणी राहतायत तर त्यांना घरं द्यायला काय हरकत आहे? माझी मागणी आहे, हात जोडून मागणी आहे की त्या लोकांनाही घरं द्या, त्यांना कृपा करून अपात्र करू नका. तुम्हाला एक साहेब उदाहरण देतो, म्हणजे माझ्याकडे तिकडची ज्यावेळेला लोक येतात त्यावेळेला त्या दिवशी एक बिचारी एक विधवा बाई पुढे आली, ती म्हणाली, साहेब गेल्या 2 महिन्यापूर्वी माझा पती हायवेवरून जात असताना पतंगाच्या मांजाने त्याची मान कापली गेली, तो मृत्यू पावला. मी आता कुठे जाऊ, माझी काय अवस्था आहे, मला घर नाही, माझी मुलं उघड्यावर पडतील, शासनाला आमच्या वतीने विनंती करा. हे उदाहरण देतोय, मला काय शासनाला या संदर्भाने, कारण आपल्याला दुःख हे प्रत्येकाला आहे, परंतु ह्या कुठेतरी अशा लोकांच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे, त्यांना आधार दिला पाहिजे. आणि विशेष करून अजूनही सांगतो की केवळ बीडीडी चाळीच्या जमिनीवरती हा प्रोजेक्ट होता आणि तिथे राहणारे पोलीस आहेत, हा काय राज्यभराचा निर्णय नाही. आणि राज्यभराचा जरी निर्णय शासनाने घेतला तरी आनंद आहे, कारण शेवटी पोलीस हे जनतेचे सेवक आहेत, जनतेसाठी घाम गाळत असतात, त्यांच्यासाठी आपल्याला बघणं हे आपलं महत्वाचं काम आहे. त्या दृष्टीने जरी आपण पाहिलं तरी आम्हाला आनंद आहे.
सभापती महोदय, या ठिकाणी उल्लेख करत असताना आपल्या निदर्शनात एक गोष्ट आणून द्यायची आहे. आपण सेंचुरी मिलच्या त्या कामगारांना मॅनेजमेंटच्या वतीने घरं दिली जात आहेत, अतिशय चांगली बाब आहे. परंतु तो आज गेले कित्येक वर्ष घरं देतो या नावाखाली त्या कामाला अजून सुरुवातच झालेली नाही. त्या ठिकाणी कॉर्पस फंड आहे, तो कॉर्पस फंड एवढा कमी दिला गेलेला आहे की त्याच्यामध्ये भविष्यात त्यांचं मेंटेनन्स होणार नाही. त्यामुळे याही प्रश्नामध्ये आपण लक्ष घालून तिकडे त्या तिकडच्या कामगारांना दिलासा देण्याचा प्रयत्न करावा, ही माझी या प्रस्तावाच्या माध्यमातून आपल्याकडे मागणी आहे. आणि या संदर्भाने परवा पण एक घटना घडली. वरळी डेअरी गृहनिर्माण हा विषय याच्यात आहे म्हणून सांगतो. वरळी डेअरीची वसाहत अतिशय जुनी आहे. गेल्या 3 वर्षात शासनाने एक पैसा दुरुस्तीला दिलेला नाही. सुदैवाने एक संपूर्ण रिकामी केलेली बिल्डिंग त्या दिवशी कोसळली म्हणून मनुष्यहानी झाली नाही. जर त्याच्यात लोक राहिली असते, आपण मंत्री होतात, आपल्याकडे मी पाठपुरावा करत होतो की बीडीजाईच्या धर्तीवरती ह्या लोकांना द्या, हेही कामगार आहेत आणि अतिशय मोक्याच्या जागी ही जागा आहे, परंतु आतापर्यंत तिकडे लक्ष दिलं गेलं नाही. माझी विनंती आहे की ज्याप्रमाणे बीडीडी चाळकरांना आपण न्याय दिला त्याप्रमाणे तिकडच्याही डेअरीच्या कामगारांना न्याय दिला पाहिजे. फार मोठ्या प्रमाणावरती आपल्याला इथे घरं उपलब्ध होतील. आजही सांगतो, तिथे मोठमोठ्या शासकीय अधिकाऱ्यांसाठी घरं निर्माण होतील, मंत्र्यांचे बंगले निर्माण होतील, एवढी मोठी आपल्याकडे जागा आहे. परंतु शासनाने खरोखर याच्यामध्ये आपण करायचं असेल तर, जर बिल्डरला द्यायचं असेल तर मग शासनाचा हेतू त्याच्यामध्ये निश्चित चांगला नाही, हे मला या ठिकाणी स्पष्ट करायचं आहे. परंतु त्या कामगारांना घरं द्या, त्या ठिकाणी इमारती दुरुस्त करण्यासाठी पैसे उपलब्ध करून द्या, ही माझी विनंती आहे. सभापती महोदय, आम्ही या ठिकाणी घर बांधणी, म्हाडा आणि मुंबईच्या जनतेचा फार मोठा कैवार घेतो असं सांगतोय. एक तुम्हाला उदाहरण देतो साहेब, या मुंबईमध्ये मराठी माणसांची कशी पिळवणूक होते. आम्ही कुठल्या इथं
एक मिनिट, आपलं 11:45 ला वेळ संपतीये.
मला महत्वाचं आहे जरा 5 मिनिटं, 5 मिनिटं संपवतो ना, 5 मिनिटं.
मी तुम्हाला ऑनलाईन ठेवते ना, आपण दुपारी सुरू. नको नको, सारखं प्रश्नोत्तराच्या तासाचा गोंधळ होतोय. आपण नको, एक मिनिट झालं तरी वेळ संपला ना. नाही हो, नाही होत. 12 वाजता आपण प्रश्नोत्तर सुरू करू. ऑनलाईन राहा, नंतर बोला परत. हां.